गद्दारांना क्षमा नाही गेल्या काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा ज्यावेळेस मनोज जारांगी यांना अंतरवालीमध्ये उपोषणा बसायचं होतं तत्पूर्वी तेथील डॉक्टर रमेश तारक याने गावातील गावकऱ्यांच्या खोट्या सहाय्या घेऊन जालन्याच्या एस पी साहेबांना ते निवेदन दिलं की तुम्ही जरांगे पाटलांना आमच्या गावात उपोषण बसायला परवानगी देऊ नका याचा सरसरा अर्थ होतो डॉक्टर रमेश तारक हा सरकारचा हस्तक आहे आणि याने मराठा आरक्षणाला विरोध केला ही गोष्ट आमची जिवर लागली हे आम्हाला पटलं नाही त्याचा तोंड काळ केलं आज फक्त तोंड काळ आज फक्त तोंड काळ केलं याच्यानंतर जर मराठा आरक्षणाला आणि जरंगी पाटलाबद्दल काही बोलाल तर याद राखा जशाच त्याच उत्तर आम्ही देऊ नाही मी स्पष्ट करतो आंतरवाले सराटेत गावकऱ्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं त्यांचा अजिबात या आंदोलनाला असेल या उपोषणाला असेल आमच्या मागण्याला असेल अजिबात त्यांचा विरोध नव्हता सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं परंतु डॉक्टर रमेश तारकने काय केलं त्यांच्या खोट्या सह्या घेऊन गावकरी म्हणल्यानंतर सहा की त्याला सगळे नाव माहीत असणार त्याला सगळ्याचं नाव दिली समोर डमी सह्या केल्या जर गावकऱ्यांचा विरोध असता तर त्या दिवशी रात्री दीड वाजता एक ते दीड वाजता भर पावसात गावातल्या लक्ष्म्या गावातल्या महिला दादाला भेटायला आल्या नसत्या आम्ही गावचे सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतावर होतो तिथं रात्री एक दीड वाजता महिला भरपावात आल्या होत्या की दादा तुम्ही अंतरवाली सरड्डी सोडायची नाही उपोषण आमच्याच गावात करायचं हा आग्रह करण्यासाठी ही विनंती करण्यासाठी सर्व लक्ष्म्या सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतावर आल्या होत्या त्याचा मी साक्षीदार आहे पोपटराव साक्षीदार आहे जर गावकर त्रास झाला असता जर गावकऱ्याचा विरोध असता तर लक्ष्मी आल्या नसता त्यांना विनंती करायला त्याचा मी साक्षीदार आहे याचा अर्थ डॉक्टर रमेश तारक हा सारखा दास्तक आहे त्याला सोडणार नाही आम्ही शंभर टक्के आर्थिक देवाण घेवाण झाल्याशिवाय रमेश तारकने विरोध केला नाही रमेश तारकने याच्यामध्ये आर्थिक हित साधलेलं आहे बऱ्याचे पुरावे आमच्याकडे नाही पण शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे खात्री आहे ही शक्यता नाकारता येत नाही शंभर टक्क्यात आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि आर्थिक व्यवहार पुरसे घडलेला आहे तुम्हाला असं वाटतं की आर्थिक व्यवहार घडले त्यामुळे डॉक्टर तारकांनी ही भूमिका घेतली शंभर टक्के शंभर टक्के आता त्या ग्रामपंचायतीचा जर ठराव त्या दिवशीचं आपण पाहिलं तर त्यामध्ये मला वाटतं काही वोट त्यांच्या विरोधात पण आणि काही वोट हे त्यांच्या समर्थना नाही मी पुन्हा स्पष्ट करतो ग्रामपंचायत एक स्वतंत्र स्वायत्त संस्था आहे तिला काय अधिकार घ्यायचे हा सर्व सर्वे हा सर्व सर्व अधिकार हा ग्रामपंचायतीचा असतो त्यामुळे त्यांच्या त्या लिगल याच्यामध्ये मी बोलू शकत नाही मी स्पष्टपणे सांगतो रमेश डॉक्टर रमेश तारकला कळ याच्यामुळे फासला आम्ही जरंगे पाटलाला गावात असे परवानगी देऊ नका सर हो याचा सरळ अर्थ होतो याचा मराठा आरक्षणाला विरोध आहे आमच्या ज्या पंचावन्न ते छप्पन लाख रुंदी सापडल्या सरकारच्या पायाखाशी सरकली सरकारला काही करतात त्यामुळे आमचेच लोक म्हणजे रमेश तारक देखील दौऱ्यात फिरलेले दौड होते ना दौऱ्यामध्ये पण आता जरा असं काय घडलं की सरकारने तेव्हा फोडला ना आणि आमच्यावर उभा केला त्यामुळं समाजाच्या हातातोंडाशी आलेला घास कुठंतरी हिरव जातोय का याची भीती आम्हाला वाटली हे जिवारी लागली आमच्या गोष्ट आणि आम्ही रमेश काळंपासलं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा गद्दारांना जाहीर इशारा देऊ इच्छितो आज फक्त काळंप असलं यानंतर जर आरक्षणाला विरोध कराल आणि जनांगे पाटला विरोध कराल तर जशा तसं उत्तर आम्ही देऊ तुमची गै केली जाणार नाही गद्दारांना क्षमा नाही तुम्ही आताच म्हणाला की आंदोलनाच्या दरम्यान दौऱ्यामध्ये काय सांगायचं सर्वसामान्य लोकांमध्ये काय सर्वसामान्य समाज बांधवांना ते दादाला भेटू देत नव्हते हो तिथे कुठेतरी संशय आम्हाला याचा भेटू का देत नाही हा सर्वसामान्य लोक दादाला जेव्हा भेटायला याचे दादा बिझी आहे दादा अमुक आहे दादा झोपलेले काही खोटे कारण सांगून समाजामध्ये परतून लावायचे बरेच कारण आहे त्याचे गावातल्या गावकऱ्यांच्या खोट्या सह्या त्यांनी घेतलेल्या आहे नाही त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही त्यावर दादाच बोलतील यावर बोलणं मी संयुक्तिक नाही माझ्या मनाला जे पटलं मी ते छातीत ठोकून केलं बस होणाऱ्या सर्व परिणामाला मी सुनील कोटकर समोर जायला तयार आहे हा तुम्ही पाटील काय सांगा नाही ज्यावेळेस कोपर्डी ची घटना घडली त्या लढ्यापासून आम्ही दादा सोबत आहोत दादा एक प्रामाणिक माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी गेल्या बावीस वर्षापासून हा लढा लावून धरलेला आहे हा लढा निरंतर त्यांनी लावून धरलेला आहे त्यांनी हा लढा पुढे आणलेला आहे स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या शरीर चालणी करून हे व्यक्तिमत्व माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून लढा देत आहे अशा व्यक्तिमत्वाला विरोध हे देखील आम्हाला पटलेलं नाही रमेश एक नाही अनेक गोष्टी आहेत ज्या आम्हाला पटलेल्या नाही आणि त्यातूनच हा रोष समोर आलेला आहे हे काही एका दिवसामध्ये होत नसतं पहिली गोष्ट आता मला वाटतं तुम्ही ते उलगडून सांगितलंच पाहिजे आम्हाला की आता पहिली गोष्ट जी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विरोध केला पत्राय ते दौऱ्यात असताना दादा सोबत कोणाला बोलू देत नव्हते दादाच्या गाडीत कोणाला बसू देत नव्हते गाडीतून उतरून द्यायचे आम्हाला प्रायव्हेट बोलायचे असं सांगून आम्हाला टाळायचे दादापासून सर्वसामान्य लोकांना त्यांनी दूर ठेवलेले बरेच सर्वसामान्य समाज दादाला भेटायला यायचे असे अनेक समाज बांधव डॉक्टर रमेश सरकार परतावून लावलेले